तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण ज्या काही सरकारी योजना आहेत आणि ते सुरू आहेत अशा प्रकारच्या योजनांबद्दल आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घेणार आहोत. तर चला मग व्हिडिओ सुरू करूया. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर Shrikant TOS यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑल करा, जेणेकरून आपल्याला नवनवीन व्हिडिओची माहिती मिळत जाईल. तर मित्रांनो, तुमच्या मोबाईलमधलं तुम्हाला क्रोम ब्राउझर ओपन करायचं आहे, कुठलेही ब्राउझर, त्यामध्ये तुम्हाला Shri C S C centre dot blog post असं सर्च करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला पहिली जी वेबसाईट मिळेल त्या वेबसाईटवरती जायचं आहे. या वेबसाईटचा असा काही इंटरफेस आहे. या वेबसाईटवर सध्या तर एकच पोस्ट आहे, पण मित्रांनो आपल्याला सरकारी योजना कुठल्या कुठल्या आहेत, नवीन अपडेट येत राहतील यामध्ये. तर ज्या काही योजना चालू आहेत ते पाहण्यासाठी तुम्हाला सरकारी योजना या टॅबवरती क्लिक करायचं आहे. आता यामध्ये पाहू शकता नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये सरकारी राबवल्या जाणाऱ्या योजना ज्या काही आहेत त्या योजनांची लिस्ट आहे. असेच ज्या ज्या काही नवीन योजना येत राहतील त्या इथे येत येत राहतील. आता मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेअंतर्गत जे काही शेतकऱ्यांना सोलार कृषी पंप देत आहेत, तर मित्रांनो यासंबंधी पूर्ण डिटेलमध्ये आपल्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड केला गेलेला आहे. तो आय बटनमध्ये किंवा व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला याची लिंक दिली गेली आहे. तर त्यामध्ये तुम्ही पेमेंट भरायची आहे, कुणाला पेमेंटचे ऑप्शन आले, कुणाला नाही, कुणाची त्रुटी आहे, काय आहे, यासंबंधी पूर्ण सविस्तरमध्ये तिथे माहिती दिलेली आहे. त्याचसोबत शेतकरी विशिष्ट ओळखपत्र म्हणजे काय मित्रांनो, आता शेतकऱ्यांना फार्मर I D दिला जाणार आहे, त्यासाठी सुद्धा त्यावरती सुद्धा मी एक सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे, तो तुम्ही I button किंवा डिस्क्रिप्शनच्या लिंकमध्ये जाऊन पाहू शकता. आता प्रत्येक शेतकऱ्यांना फार्मर I D काढणं कंपल्सरी झालेलं आहे. त्याचसोबत मित्रांनो रब्बी हंगाम दोन हजार चोवीसकरिता जे काही हरभरा, गहू, ज्वारी या पिकाचा आपण पीक विमा काढतो, त्याच पद्धतीने याही वर्षी दोन हजार चोवीस रब्बी हंगामाकरिता पीक विमा भरणे सुरू झाले आहे. तर मित्रांनो अशाच माहितीसाठी आपल्या Shrikant TOS यूट्यूब चॅनलला.